पंचायत समिती चोपडा अंतर्गत आमचा गाव आमचा विकास आराखडा बाबत तालुकास्तरीय कार्यशाळा संपन्न. आमदार सौ. लताताई सोनवणे यांचे हस्ते शुभारंभ. आज दि. 11 जानेवारी 2024 रोजी पंचायत समिती चोपडा यांचे मार्फत राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान अंतर्गत सन वजा 2024 व 25 या वर्षाच्या आमचा गाव आमचा विकास आराखडा बाबत समर्थ पॅलेस येथे तालुकास्तरीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. त्यावेळी तालुक्यातील सर्व सरपंच, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, प्रभारी अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका, तालुकास्तरीय सर्व अधिकारी यांचे 2 दिवसीय प्रशिक्षण उपस्थित होते. सदर कार्यशाळेचे सूत्रसंचालन देवेंद्र पाटील व प्रदीप बाविस्कर यांनी केले व प्रास्ताविक गट विकास अधिकारी यांनी केले. प्रशिक्षण सत्राचे उद्घाटक म्हणून आपल्या चोपडा तालुक्याचे विद्यमान आमदार ताईसो सौ. लताताई चंद्रकांतजी सोनवणे हे होते. त्यांनी दीपप्रज्वलन करून उद्घाटन केले. त्यावेळी उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थींना आमदार सौ. लताताईंनी सांगितले की, ग्रामपंचायतीने तयार केलेले ग्रामविकास आराखडे, प्रत्यक्ष प्राप्त निधी, हाती घेतलेली कामे, पूर्ण कामे, अपूर्ण कामे, झालेला खर्च, शिल्लक निधी याची माहिती. त्याचप्रमाणे पुढील 5 वर्षांत वर्षनिहाय ग्रामपंचायतीस उपलब्ध होणारा अपेक्षित निधी इत्यादी माहिती ग्रामसभेसमोर ठेवून त्यावर चर्चा करावी. ग्रामसभेमध्ये राज्य व जिल्हा परिषदेच्या विविध विभागांच्या अधिकारी, कर्मचाऱ्यांनी सादर केलेली माहिती विचारात घ्यावी. मिशन अंत्योदय अंतर्गत सर्वेक्षणातील माहिती व स्वयंसहायता गटामार्फत तयार करण्यात आलेला दारिद्र्य निर्मूलन सूक्ष्म आराखडा व विविध सर्वेक्षणातील गावातील संबंधित माहितीबाबत चर्चा करावी व त्यानुसार आराखडा तयार करावा. आपल्या परिसरातील विकसित गावांना क्षेत्रीय भेटी देऊन त्यांचे विकास काम पाहणी करावी व चांगल्या कामांचे अनुकरण करावे, असे सांगून आमदार लताताईंनी प्रशिक्षणार्थींना ग्राम विकास आराखडा तयार करण्यासाठी शुभेच्छा दिल्यात. या दरम्यान गट विकास अधिकारी श्री. वाघ साहेब यांनी सांगितले की, ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील सर्व प्राथमिक शाळा, अंगणवाड्या यांच्या कामकाजाच्या अहवालाबाबत ग्रामसभेत चर्चा करावी. अशा चर्चा ग्रामसभेत झाल्यानंतर ग्रामसभेने ठरविलेल्या कार्यक्रमांना, उपक्रमांना, विकास योजनांचा, प्रकल्पांचा प्राधान्यक्रम ठरवून सदर विकास आराखड्यास 15व्या वित्त आयोगाकडून प्राप्त होणाऱ्या एकूण निधीचे वाटप शासन नियमाप्रमाणे करावे. उद्योगांकडून CSR या उत्पन्न स्रोतांचाही प्रभावी उपयोग ग्रामविकासासाठी ग्रामपंचायतीने करून घ्यावा. त्यांचाही समावेश ग्रामविकास आराखड्यात असणे आवश्यक आहे, असे आवाहन केले. त्यावेळी गट विकास अधिकारी आर. ओ. वाघ, सौ मंगलाताई पाटील, सौ मनीषाताई पाटील, संचालक रावसाहेब पाटील, गट शिक्षण अधिकारी अविनाश पाटील, सहा.
गट विकास अधिकारी एस. टी. मोरे, विस्तार अधिकारी जितेंद्र पी. पाटील, आर. टी. सैंदाणे, बाल विकास प्रकल्प अधिकारी एस. आर. धनगर, कृषी अधिकारी ए. डी. बावस्कर, डी. आर. डोखे, बांधकाम पशुवैद्यकीय अधिकारी श्रीमती डॉक्टर श्वेता मोरफडे, तालुका प्रशिक्षण समन्वयक पेसा व RGSA Pradeep R. Baviskar, जिल्हास्तरीय प्रवीण प्रशिक्षक सुनील वाणी, वाल्मिक सोनवणे, सुनील अहिरराव, तसेच प. स. चे संदीप पाटील, समाधान कोळी, हेमचंद्र कोळी, ज्योती कोळी, प्रदीप भालेराव, हर्षल खलाणे, शिपाई गिरीश पाटील, रवींद्र राठोड यांचे सहकार्य लाभले. तालुक्यातील सर्व सरपंच, ग्रामसेवक, सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.